करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
आपण पाहताय महाधुरळा.
मित्र हो, नमस्कार. महाधुरळा ब्रेकिंग न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मी गुरुबाळ माळी मनापासून स्वागत करतोय. काल आपण ब्रेकिंग न्यूज दिली ती संजय घाटगे यांच्या भाजप प्रवेशाची. गेले 2-3 महिने ज्याची चर्चा सुरू होती त्या संजय घाटगे यांनी अखेर भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. सोबत त्यांचे सुपुत्र गोकुळचे संचालक अमरीश घाटगे हे देखील आज दुपारी भाजपमध्ये प्रवेश केला. मुंबईत भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यासह कोल्हापूर जिल्ह्यातील काही नेत्यांच्या उपस्थितीत संजय घाटगे आणि अमरीश घाटगे आणि सुयेशा घाटगे या तिघांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. यावेळी भाजपचे प्रदेश सचिव महेश जाधव, जिल्हाध्यक्ष नाताजी पाटील, महानगर अध्यक्ष विजय जाधव, दुसरे जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर, अरुण इंगवले यांच्यासह अनेक नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते. खरं तर संजय घाटगे यांच्या भाजप प्रवेशामुळं 5 फायदे निश्चितपणे होणार आहेत. ते भाजपला आहेत, मंत्री हसन मुश्रीफला आणि स्वतः संजय घाटगे यांना याचे निश्चितपणे फायदे आहेत. याचबरोबर 5 धक्के सुद्धा या प्रवेशानं काहींना बसणार आहेत. म्हणजे आज आपण चर्चा करणार आहोत ते 5 धक्के कोणते आणि 5 फायदे कोणते याचा आपण आता उहापोह करूया. सगळ्यात महत्त्वाचा फायदा, पहिला फायदा होणार आहे तो भाजपला. समरजित घाटगे यांनी भाजपला रामराम केल्यानंतर कागल तालुक्यात या पक्षाला ना नेता राहिला होता ना कार्यकर्ते, त्यामुळे एकूणच या पक्षाला जी ताकद एक गट मिळणार आहे, मिळालेली आहे, त्यामुळे एक पहिला फायदा होणार आहे तो भाजपला. दुसरा फायदा होणार आहे तो मंत्री हसन मुश्रीफ यांना. आतापर्यंत संजय घाटगे मुश्रीफ यांच्या विरोधात निवडणूक लढवत होते. या तिरंगी लढतीचा फायदा निश्चितपणे त्यांना होत होता. 4 महिन्यापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत संजय घाटगे यांनी अचानक हसन मुश्रीफ यांना पाठिंबा दिला, त्याचा त्यांना फायदा झाला. आता मुश्रीफ हे महायुतीसोबत आहेत आणि आता घाटगे रीतसर महायुतीमध्ये आलेले आहेत, त्यामुळे आगामी काळात मुश्रीफांना याचा निश्चितपणे फायदा होणार आहे. तिसरा सगळ्यात मोठा फायदा हा संजय घाटगे यांना होणार आहे, कारण गेले अनेक वर्षे ते विविध पक्षात त्यांनी काम केलेलं आहे. अगदी जनता दल, स्वाभिमानी पक्ष, शिवसेना, उद्धव ठाकरे गट अशा विविध पक्षात त्यांनी काम केलं. आता ते रितसर एका मोठ्या पक्षात प्रवेश करतायत, त्यामुळे त्यांच्या एकूण राजकीय ताकद त्यांना या निमित्तानं मिळणार आहे. हा आहे तिसरा. सगळ्यात चौथा एक मोठा फायदा होणार आहे तो भाजपलाच होणार आहे. गेले काही महिने कोल्हापूर जिल्ह्यात शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात जोरदार आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाचे नेतृत्व जे दोन तीन नेतृत्व करत आहेत, दोन तीन नेते करत आहेत, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं नाव होतं हे संजय घाटगे यांचं. आता भाजप सत्तेवर आहे, हे घाटगे सत्तेसोबत आलेले आहेत, भाजप सोबत आलेले आहेत, त्यामुळे त्यांच्या आंदोलनावर निश्चितपणे आता मर्यादा येणार आहेत. त्यामुळे भाजपचा हा ड्रीम प्रोजेक्ट आहे, त्यामुळे आता भाजपला याचा फायदा असा आहे की एक नेता आता सोबत आल्यामुळं तो विरोधी ताकदीनं आंदोलन करू शकणार नाही. पाचवा फायदा निश्चितपणे घाटगे यांनाच आहे, कारण तो अन्नपूर्णा जी त्यांचं पाणी पुरवठा संस्था आहे, साखर कारखाना आहे, त्याला मोठ्या प्रमाणात आर्थिक ताकद, राजकीय ताकद या निमित्तानं मिळणार आहे. त्यामुळे तो एक फायदा यांना निश्चितपणे घाटगेंना होणार आहे. म्हणजे एक भाजपला ताकद, दुसरी संजय घाटगेंना ताकद, तिसरी अन्नपूर्णा कारखान्याला ताकद, चौथे हसन मुश्रीफांना ताकद आणि पाचवं शक्तीपीठ विरोधी आंदोलनाला काही प्रमाणात ब्रेक लागणार आहे. हे झाले फायदे. आता आपण विचार करूया काही धक्क्यांचा. या घाटगेंच्या प्रवेशानं कोणाकोणाला धक्का बसणार आहे. सगळ्यात मोठा पहिला धक्का आहे तो समरजित घाटगे यांना. विधानसभा निवडणुकीनंतर एक चर्चा सुरू होती की समरजित घाटगे यांचा परत घर वापसी होणार आणि ते भाजपमध्ये जाणार, पण तत्पूर्वीच संजय घाटगे यांनी प्रवेश करत यांच्या प्रवेशाला ब्रेक लावलेला आहे. त्यामुळे समरजित घाटगे यांना भविष्य काळात त्याचा निश्चितपणे त्रास होणार आहे. दुसरा धक्का आहे सगळ्यात मोठा तो ठाकरे गटाला. उद्धव ठाकरे गटाला गेले अनेक धक्के या काही महिन्यात बसलेले आहेत. एक मोठा नेता कागल तालुक्याचा होता. कागल तालुक्यात या निमित्तानं त्यांची दखल घेण्याजोगी एक ताकद होती. आता संजय घाटगे यांनी या पक्षाला रामराम केल्यामुळं ठाकरे गटाला मोठा धक्का बसलेला आहे. तिसरा धक्का आहे तो गोकुळच्या राजकारणात आमदार सतेज पाटील यांना. गोकुळच्या राजकारणात घाटगे गट अतिशय महत्त्वाचा आहे. तो अनेकदा सतेज पाटील यांना मदत करणार आहे. आगामी काळात ही मोठी मदत यांना झाली असती, पण आता गोकुळमध्ये भाजपचा अधिकृत संचालक झालेला आहे आणि या पुढच्या काळात भाजपचा संचालक असल्यामुळे ते महायुतीमध्ये सक्रिय राहणार आणि याचा फटका निश्चितपणे आगामी निवडणुकीत सतेज पाटील यांना बसणार आहे. चौथा फटका आहे तो शक्तीपीठ आंदोलनाचा.
सतेज पाटील आणि के.पी. पाटील, संजय घाटगे या 2-3 नेत्यांनी शक्तीपीठ आंदोलनाला ताकद दिली होती. पहिल्या टप्प्यात पालकमंत्री प्रकाश आबिटकर होते, दुसऱ्या टप्प्यात मंत्री हसन मुश्रीफ होते, पण आता ते सत्ताधारी झाल्यामुळे त्यांची आता अडचण झाली आहे, त्यामुळे काही प्रमाणात ते सौम्य झालेत. अशा वेळी आता संजय घाटगे देखील सत्ताधारी झाल्यामुळे आंदोलन त्यांचं दुर्लक्ष होईल, अंग काढून घेतलं जाईल, त्यामुळे मोठा धक्का बसणार आहे तो शक्तीपीठ विरोधी आंदोलनाला. हसन मुश्रीफ यांना सुद्धा पाचवा धक्का बसण्याची, चौथा धक्का बसण्याची शक्यता आहे, कारण आगामी काळात भाजप स्वतंत्र लढल्यास संजय घाटगे उमेदवार होऊ शकतील किंवा अमरीश घाटगे हे उमेदवार होऊ शकतील, त्याचा फटका निश्चितपणे मुश्रीफांना बसण्याची शक्यता आहे. आणि पाचवा धक्का काँग्रेसलाच आहे. लोकसभा निवडणुकीत कागल तालुक्यात किंवा कागल विधानसभा मतदारसंघात सगळे गट एका बाजूला होते आणि संजय घाटगेंचा गट फक्त खासदार शाहू महाराज यांच्या सोबत होता, त्यामुळं एक ताकद मोठी कागल विधानसभा मतदारसंघात काँग्रेसला मिळाली होती. पण आगामी काळात आता हा पण गट महायुतीसोबत गेल्यामुळं या कागल तालुक्यात काँग्रेसचा किंवा महाविकास आघाडीचा प्रचार करायलाच कोण नसणार आहे, कारण सगळे गट आता महायुतीसोबत गेलेले आहेत. समरजित घाटगे आता महाविकास आघाडीसोबत आहेत, पण 4 वर्षानंतर काय होणार, आणखी कोणते राजकीय बदल होणार हे पाहणं उत्सुकतेचं आहे. त्यामुळं महाविकास आघाडीला अर्थात काँग्रेसलाही हा मोठा धक्का मानला जातो. या पद्धतीनं 5 फायदे आणि 5 धक्के हे संजय घाटगे यांच्या एका प्रवेशानं होणार आहेत. भविष्यकाळात अजूनही कोल्हापूर, सांगली, सातारा आणि सोलापूर या चारही जिल्ह्यात महाविकास आघाडीला मोठे धक्के बसणार आहेत. कदाचित मे महिन्यातच हे धक्के बसण्याची शक्यता आहे. आपल्याला जर अशा राजकीय घडामोडी तंतोतंत किंवा उद्याची घडामोड आज पाहायची असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. धन्यवाद.